Bappa Morya, Bappa Morya, तुझी आठवण सदा. ganpati bappa morya, आता निरोप घेऊया. मन मंदिरात सदा तुझी ज्योत तेवत ठेवूया. अनंत चतुर्थी आली, भावुक झाले मन. तुझ्या दर्शनाची आस पुन्हा येईल पुढच्या वर्षी. बाप्पा मोरया, बाप्पा मोरया, तुझी आठवण सदा. बाप्पा मोरया, बाप्पा मोरया, तुझी आठवण सदा सदा. मोदक खाऊन नृत्य करून आनंद केला आपण. आता विदाईची वेळ, मन झाले उदास. पुढच्या वर्षी भेटूया नवीन उत्साहाने. तुझ्या आशीर्वादांनी सदा राहू धन्य. बाप्पा मोरया, बाप्पा मोरया, तुझी आठवण सदा. बाप्पा मोरया, बाप्पा मोरया, तुझी आठवण सदा सदा.
तर स्वागत आहे तुमचं Youth Universal Manoranjan या चॅनलमध्ये.
नमस्कार.
तर सुरुवात करूया आपण की तुमच्या गणपतीचे किती वर्ष?
म्हणजे माझी आजी सांगायची किंवा माझे वडील सांगतात त्याप्रमाणे आमच्या घरातले 75 वर्ष आहे गणपतीचं.
हे 75 वर्ष.
75 म्हणजे माझ्या आजीने हा गणपती बाप्पा आमच्या घरी आणला होता आणि 75 वर्षापासून 10 दिवसाचाच गणपती आमच्याकडे असतो आणि एक उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण असतं आणि एकंदरीत आमच्या म्हणजे पूर्वजांनी बसवलेला गणपती बाप्पा आहे आणि गेली 75 वर्ष तो आमच्या घरात येतो.
चांगली गोष्ट आहे. पण एक मला असं आम्हाला असा प्रश्न आहे की आता तर सगळे तुमचे म्हात्रे कुटुंब तर इकडे उपस्थित आहे, पण गणपती आणण्याची सुरुवात म्हणजे जी सजावट करायची असते, मूर्ती जी सिलेक्शन करायचं असतं, हे सर्व कामं कोण करतं?
हो. म्हणजे पूर्वी कसं होतं, पूर्वी तर बाबा आमचे करायचे आणि त्याच्या आधी काका, म्हणजे माझे काका असतील, माझे आजी असेल, हे लोक करायचे. आणि पूर्वी कसं गणपतीची आरास म्हणजे एकदम नॉर्मल छोटंसं आपलं मखर आणलं आणि त्याच्याने केलं, अशा पद्धतीने ते करायचे. पण काही वर्षानंतर मग म्हणजे जसे माझे बाबा मोठे झाले तसं त्यांनी थर्माकॉलची मूर्ती आण, हे कर, असं पद्धतीने केलं. आणि एक त्याच्यातला किस्सा असा आहे की एक वर्ष गणपती उत्सव होता घरी आणि माझे बाबा कल्याणला गणपतीची मूर्ती बघायला गेले.
हम्म.
त्याबरोबर त्यांनी तिथे 9 नाथ असतात, त्या 9 नाथांच्या मूर्त्या तिथे बघितल्या. त्या 9 नाथांच्या मूर्त्या ते घेऊन आले. त्यांना माहित नाही ते कुठले देव आहेत आणि कुठले हे नाथपंथी आहेत ते काही माहित नाही. तर गणपती बाप्पाच्या सजावटीसाठी ते 9 मूर्त्या ते घेऊन आले घरी.
अच्छा.
ते 9 मूर्त्या घेऊन आले आणि त्यांनी ते घरी गणपती बसवला आणि त्या गणपतीच्या बाजूला त्या 9 मूर्त्या बसवल्या डेकोरेशन म्हणून, 9 नाथांच्या मूर्त्या डेकोरेशन म्हणून बसवल्या.
नवनाथांच्या.
माझी आजी त्यांना म्हणाली का अरे तुला माहितीये का हे तू काय घरी घेऊन आलायस? तर बाबा बोलले नाही मला नाही माहिती. त्यांनी सांगितलं अरे ही 9 नाथ आहेत आणि यांना असं घरी आणलं, आता तू बसवलंय, आता हे मोठं हे झालं. त्याच्यानंतर मग आमच्या घरामध्ये त्या मूर्त्या आम्ही स्थापन केल्या आणि तेव्हापासून माझ्या या घरात सगळे नवनाथांची पूजा करायला लागले. आणि आज तुम्ही बघितलं असेल माझ्या घराच्या बाहेर एक मोठं नवनाथांचं मंदिर आहे. ह्या गणपतीमधला हा एक वेगळा किस्सा आहे की वडिलांनी ते डेकोरेशन केलं आणि तेव्हापासून आम्हाला त्या नवनाथांच्या मूर्त्यांचं साक्षात्कार झाला आणि आम्ही ते घरी बसवल्या आणि त्याच्यानंतर एक मोठं मंदिर स्थापन केलं बाबांनी आणि तेव्हापासून आमच्या घरी नवनाथांची मोठ्या प्रमाणात पूजा होते. माझ्या घराचं नाव नवनाथ कृपा आहे. आमचा बिझनेस जो आहे त्याचा तुम्ही सगळ्या ट्रकवर बघितलं असेल तुम्ही नवनाथ कृपा लिहिलेला असतं, तर तिथून या नवनाथ कृपा आणि नवनाथांची सुरुवात झाली.
हा. हो. म्हणजे नवनाथांमुळे तुम्हाला ते सुरुवात झाली बिझनेसची देखील तुम्ही सुरुवात तशी केली.
हा, ती सुरुवात झाली.
पुढे असं आहे की आता 75 वर्ष तुमच्या गणपतीला झालेली आहेत.
हो.
पण 75 वर्षामध्ये असे काही एक असा विशिष्ट एक क्षण असेल की ज्याच्यामुळे तुम्ही बाप्पा एक अविस्मरणीय क्षण असा कुठला बाप्पांचा?
नाही, गणपती बाप्पाचा आमच्या घरी गणपती म्हणजे आम्ही लहान होतो, स्कूलमध्ये असेल, चौथी पाचवीला असणार मी, म्हणजे 95-96 गोष्ट आहे. आमच्या घरी गणपतीचं डेकोरेशन करायचं होतं. माझे वडील नुकतेच नगरसेवक झाले होते <clears throat> आणि त्या पद्धतीने तर एक संजय दबडे म्हणून एक आपल्या इथले आर्ट डायरेक्टर आहेत, मोठे आर्ट डायरेक्टर, ज्यांनी गदर सारख्या पिक्चरचे सेट्स बनवले होते. तर तेव्हा ते dombivli त राहायचे आणि तेव्हा ते काही एवढे मोठे स्टार नव्हते. पण संजय दबडेंना माझ्या वडिलांनी सांगितलं, अरे संजय, माझ्या घरच्या गणपतीचं तू डेकोरेशन करशील का? तर त्यांनी संजय दबडेंनी सांगितलं, शेठ मी करेल ना नक्की. मग ते माझ्या वडिलांबरोबर आले आणि आमच्या घरी त्यांनी गणपतीचं डेकोरेशन केलं. आणि त्या काळानंतर संजय दबडे इतका मोठा माणूस झाला की गदर सारख्या पिक्चरचा जो सेट होता तो त्यांनी बनवला आणि सलग एक 5 वर्ष त्यांनी आमच्या घरी गणपतीचं डेकोरेशन केलं. आणि अजूनही ते आमच्या घरी येतात, आमच्याशी एकदम चांगले सलोख्याचे त्यांचे संबंध आहेत. आता अनेक मोठ्या मूवीजमध्ये ते त्यांचं डेकोरेशनचं काम करतात. आणि अविस्मरणीय सण सांगायचा म्हणजे गणपती बाप्पा येणार घरी म्हणजे हे सगळ्यांसाठी एक अविस्मरणीय क्षण असतं. आणि आमच्या घरी तर गणपती बाप्पा 10 दिवस असतो, त्याच्यामुळे आमच्या घरी लहान मुलांपासून सगळ्या ज्येष्ठांपर्यंत गणपती येणार म्हणजे ही खूप एक आगळी वेगळी
याची सुरुवात कधीपासून होते? गणपती येणार म्हणजे एक महिन्यापासून, 15 दिवसापासून?
म्हणजे एक महिना आधी सुरुवात होते.
अच्छा.
एक महिना आधी डेकोरेशन काय करायचं, म्हणजे एक काळ असा होता की आपण थर्माकॉलचे सगळे डेकोरेशन करायचो.
हो.
त्या थर्माकॉलवरनं आता आम्ही विचार केला की नाही, आता थर्माकॉल नाही करायचं, आपण पर्यावरण पूरक करायला पाहिजे. मग पूर्वी प्लास्टर ऑफ पॅरिसची मूर्ती आणायचो, मग त्याच्यानंतर आपण बोललो नाही आता शाडू मातीची मूर्ती, आता ही मूर्ती आम्ही शाडू मातीची आणतो. आणि आमच्या घरी सगळे विचारतात आम्हाला, तुमच्या घरी 2 बाप्पा काय आहेत? म्हणजे आमच्याकडे 2 बाप्पा आहेत.
हा, आम्हाला हा प्रश्नच पडला होता की जसं तुम्ही बाप्पा बसवला.
म्हणजे आमच्या घरी अशी पद्धत होती की एक मूर्ती जशी मंडळामध्ये देखाव्यासाठी एक मूर्ती आणतात आणि पूजेसाठी एक मूर्ती, तसेच आमच्या घरी घर खूप मोठं असल्यामुळे मग बाबा एक मूर्ती मोठी आणायचे आणि एक मूर्ती छोटी आणायचे, पूजेसाठी वेगळी.
हा. अच्छा.
तर तेव्हापासून ही परंपरा सुरू झाली आणि आता आमच्या घरी 2 मूर्त्या असतात. आणि बऱ्याच लोकांना कौतूहल वाटतं की अरे 2 मूर्त्या काय आहेत, आणि बरीचशी लोक मग 2 मूर्त्या ठेवतात, एक पूजेसाठी आणि एक आरासासाठी अशी. आता आमच्या घरी 2 मूर्त्या असतात. एक महिन्यापूर्वी सगळी सुरुवात होते, डेकोरेशन कोण करणार, मग एक महिन्यापासून घरात सगळी आईची लगबग सुरू होते की स्वच्छता असेल, मुलांना सगळं, म्हणजे हे जसं नॉर्मल एका घरामध्ये जसं वातावरण असतं गणपतीचं, तसं आमच्याकडे एकदम आनंदाचं वातावरण असतं.
हा,
आणि गणपती म्हणजे हा सगळ्या मुलांचाही खूप आवडतीचा सण असतो, कारण त्यांना सुट्ट्या मिळतात, 5-6 दिवस सुट्टी मिळते.
आवड. हो
आपण जेव्हा शाळेत सगळे होतो तेव्हा आपल्याला एक दिवस सुट्टी मिळायची, आता आपल्याला मुलांना आपल्या 5 दिवस सुट्टी मिळते.
हो, 5 दिवस मिळते.
आणि तेव्हा कसं होतं, तेव्हा क्रिसमसला 10 दिवस सुट्टी मिळायची आणि गणपतीला एकच दिवस सुट्टी असायची. ते आम्ही कॉलेजला असताना ते आम्ही आमच्या प्रिन्सिपलशी बोललो होतो की अरे सर, क्रिसमस तर आपला सण नाहीये, पण गणपतीला आपण एकच दिवस सुट्टी देतो आणि क्रिसमसला 10 दिवस देतो, तर ते थोडं चेंज व्हायला पाहिजे. आणि आमच्या पेंढारकर कॉलेजमध्ये तेव्हापासनं 5 दिवस गणपतीची सुट्टी सुरू झाली, म्हणजे 2005 पासून. आणि त्याच्यानंतर मग त्यांनी क्रिसमसची सुट्टी 5 दिवस कमी केली आणि गणपतीची 5 दिवस सुट्टी वाढवली.
वाढ. म्हणजे तुम्ही कॉलेजला देखील एन्जॉय केलं.
हा, म्हणजे तेव्हापासून ते एक सामाजिक दृष्टिकोन आपल्या मनामध्ये होताच असा.
<laughs> हा हा, ते तेव्हापासून तुम्ही समाजासाठी झडत आलेला तसेच.
हा, येस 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 येस.
आणि आता देखील तुम्ही जे काम करताय सामाजिकदृष्ट्या आणि एक आता मोठ्या व्यक्ती आहात तुम्ही, एक राजकीय, तर एवढ्या मोठ्या व्यक्ती आहात तुम्ही आणि ते एवढ्या मोठ्या व्यक्तीचं काम आणि ते एवढ्या मोठ्या बिझी शेड्यूलमधनं एक टाइम देणं घरच्यांना आणि बाप्पांसाठी, हा कसा मॅनेज करता तुम्ही?
हे खूप कसं आहे राजकारण, म्हणजे मी काय एवढा मोठा राजकारणी नाही, परंतु मी एक लोकल लेवलला चांगला काम करण्याचा प्रयत्न करत असतो. आपण सगळ्या एज ग्रुपमधल्या लोकांना माझं <clears throat> सांगणं असतं की आजकाल dombivli तली तुम्ही बघाल तर युथ, जो आपल्या dombivli तलं युथ आहे.
त्या युथसाठी काम करावं असं मला वाटतं. म्हणजे मी यंग आहे, मला शिकायची खूप आवड आहे, मी लोकांकडनं ऐकत असतो. माझे मित्र खूप ट्रेननी ट्रॅव्हल करतात मुंबईकडे. मी त्यांची जेव्हा लाईफस्टाईल बघतो ना, मला कधी कधी आश्चर्य वाटतं की आम्ही राजकारणात असून देखील त्यांची लाईफस्टाईल आमच्यापेक्षा डिफिकल्ट आहे. म्हणजे सकाळी 8ला ट्रेन पकडणं, 2 तास ट्रॅव्हल करून मुंबईला जाणं, मग संध्याकाळच्या वेळेत 2 तास ट्रॅव्हल करून थकलेला माणूस जो dombivli शहरात येतो त्याला कधी घरी जातो असा प्रश्न पडलेला असतो.
हो.
आणि ही जी लाईफस्टाईल आहे त्या मुलांची, ही तर आमच्यापेक्षा काही कितीतरी पटीने हेक्टिक आहे आणि मानसिक त्रास देणारी आहे, शारीरिक वेदना करणारी आहे. म्हणून ह्या कुठेतरी प्रश्नावरती मी गेल्या 2-3 वर्षापासून वर्कआउट करतोय की याच्यातनं या मुलांना कसं बाहेर काढता येईल आणि आपल्या युथला एक चांगलं लाईफस्टाईल कसं देता येईल. आणि मी यंग असल्यामुळे मी नेहमीच माझ्या मित्रांकडनं किंवा माझ्या जे जवळचे मित्र आहेत त्यांच्याकडनं विचारत असतो त्यांना, तुम्हाला ट्रेनला जाताना काय काय प्रॉब्लेम्स येतात, ट्रेन लेट असली की काय होतं. मग मी त्यांना सांगितलं, अरे तुम्ही लवकर निघत जा ना थोडं. पण ते कसं असतं, घरी बायकोला 5 वाजता उठायला लागतं जर नवऱ्याला 7 वाजता कामाला जायचं असेल तर.
कामाला, बरोबर.
म्हणजे त्या नवऱ्याची कसरत तर आहेच, पण ती घरात असलेली जी माझी बहीण किंवा जी एक आई असेल त्या आईला सकाळी 5 वाजता उठून त्या मुलासाठी डबा करावा लागतो. ही जी सगळ्या परिवार त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड होतो आणि त्या परिवाराचीच पूर्ण लाईफस्टाईल बिघडून जाते. कारण तो जो मुलगा असतो तो घरातल्यांना वेळ देऊ शकत नाही. तो संध्याकाळी आला की तो थकलेला असतो, त्याला सकाळी कसं कामावर जायचं हे विचार असतात.
हं.
म्हणून ही एक लाईफस्टाईल कुठेतरी डोंबिवलीकरांचं, तुम्हाला माहिती आहे का, dombivli हे असं शहर आहे याच्यातनं 3.5 लाख लोक रोज ट्रॅव्हल करून मुंबईला जातात आणि 3.5 लाख लोक रोज संध्याकाळी रिटर्न येतात. या लोकांचं 3.5 लाख लोकांचं म्हणजे फुटफॉल सगळ्यात जास्ती आहे. तुम्ही कुठल्याही मुंबईच्या कुठल्याही ऑफिसमध्ये गेलं तुम्हाला डोंबिवलीत एक तरी माणूस मिळणारच.
हो.
म्हणून त्या लोकांचं लाईफस्टाईल कुठेतरी चेंज व्हावं याच्यासाठी माझा एक प्रामाणिक प्रयत्न आहे. आणि मी घरच्यांना कसा वेळ देतो, तर मी घरच्यांना वेळ द्यायचा प्रयत्न करतो, पण ते वेळ काही द्यायला जमत नाही मला.
हां.
मी कधीच माझ्या मुलांच्या शाळेच्या प्रोग्राममध्ये जात नाही. मग माझी बायको मला ओरडत असते, ती म्हणते तुम्ही कधीतरी कधीतरी मी ट्राय करतो की त्यांच्या शाळेच्या प्रोग्राममध्ये जायला वेळ मिळेल तसं. आणि घरच्या गणपती पहिले 5 दिवस तर मी घरच्या गणपतीला नसतोच. मी पहिले 5 दिवस वॉर्डमध्ये असेल, डोंबिवलीमध्ये असेल, सगळ्या लोकांच्या घरी गणपती. कसं आहे, लोकांची एक अपेक्षा असते की यार मी दीपेश म्हात्रेला आमंत्रण दिलंय तर त्यांनी माझ्याकडे यावं, आणि लोकांची ही अपेक्षा असते म्हणून लोकांचं कुठेतरी मन दुखवायचं नाही म्हणून मग पहिले 5 दिवस मी पूर्ण गणपती फिरून घेतो आणि मग पुढचे 5 दिवस असतात ते मी माझ्या घरी गणपतीला वेळ देतो.
हं. यावं.
पण ठीक आहे, फॅमिली म्हणजे माझी आई असेल, माझा भाऊ असेल, माझी मिसेस असेल किंवा आमचा परिवार असेल, हे सगळे ऍडजस्ट करतात. म्हणजे त्यांना माहीत असतं की मला वेळ नाही, मग ते सगळ्या घरातल्या बाकीच्या गोष्टी ते ऍडजस्ट करतात, ते सगळ्यांना वेळ देतात. आणि एक फॅमिली म्हणून जर तुम्हाला घरनं सपोर्ट नसेल तर तुम्ही राजकारण करू शकत नाही.
हां.
आणि घरच्यांचा सपोर्ट असल्यामुळेच मला राजकारणमध्ये एवढं चांगलं काम करता येतं.
चला, जसं तुम्ही आता बोलणं केलं की युथसाठी काम करतात, तसंही आमच्या चॅनलचं नावच Youth Universal Manoranjan आहे.
हो, yes येस,
आम्ही देखील युथसाठीच काम करतोय की युथ जे आहे त्यांचे प्रश्न आहेत ते कसे सॉल्व्ह केले जातील, म्हणजे आमच्या माध्यमातून काही प्रश्न असतील जे आम्ही मांडू शकतो, म्हणजे तुमच्यापर्यंत बोलू शकतो किंवा अजून एखादी व्यक्ती कोणी असेल त्याच्याशी आम्ही बोलू शकतो मनमोकळेपणाने आणि त्यांचे ते प्रश्न सुटले जातील.
बरोबर आहे. हो, बरोबर
असेच आमची जी कामं आहेत ते आम्ही अशी करत आहोत आणि अजून खूप मोठी मोठी कामं आहेत जी आम्हाला करायची आहेत आणि आमचं स्वप्न आहे, जशी तुमची जी स्वप्न आहेत तुम्ही जी पूर्ण करताय हळूहळू आणि जे तुम्ही राजकारणाच्या एक सपोर्ट घेऊन तुम्ही जी सामाजिक कामं देखील करताय त्यासाठी आमच्या टीमकडनं आणि आमच्याकडनं तुम्हाला गणपती बाप्पाचा एक आशीर्वाद आहे तुमच्यासोबत आणि आमचा देखील एक पाठबळ तुम्हाला मिळेल आणि आम्ही शुभेच्छा देतो तुम्हाला की जेव्हा कधी तुम्ही अशा काही चांगल्या गोष्टी करत असाल तर नक्कीच थोडाफार काही ना काही योगदान आमच्याकडनं तुम्हाला मिळेल.
बरोबर. <laughs> Yes, thank you. Sure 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 sure.
आणि हा प्रश्न एक महत्वाचा असेल की युवांनी राजकारणामध्ये यावे की नाही यावे?
आपण ते मोठ्या podcast मध्ये याच्याबद्दल सविस्तर चर्चा करू, पण मी माझ्या तरुण मित्रांना एकच सांगेल की राजकारण ठीक आहे, राजकारणामध्ये येणं, राजकारणामधले मोठ्या गोष्टी सगळ्यांना दिसतात, लोकांना वाटतं ग्लॅमर आहे या क्षेत्रामध्ये, परंतु याच्या मागे खूप कष्ट पण आहेत. पण माझं सगळ्या तरुणांना एकच सांगणं असेल, पहिले आपला बिझनेस सेटअप करा, चांगले पैसे कमवा, चांगला जॉब करा आणि मग वेळ मिळेल त्या वेळेत राजकारण करा. कारण जर तुमच्या खिशात आणि तुमच्या फॅमिली खुश नसेल तर तुम्ही राजकारण करून काही उपयोग होणार नाही. हे आपण मोठ्या podcast मध्ये हे सगळे विषय घेऊयाच, सविस्तर चर्चा करूया.
नाही, याची सविस्तर सविस्तर चर्चा करूया आपण.
पण dombivli चे सगळे तरुण आहेत ना, त्यांना त्या podcast मध्ये एक चांगला मेसेज देण्याचं काम आपण करूया.
नक्कीच आपण ह्या गोष्टीवर ठाम राहू आणि आपण तुम्हाला podcast साठी आमंत्रण करतो की तुमचा वेळात वेळ, मौल्यवान वेळ तो आम्हाला द्याल.
येस, तुमच्या चॅनलला पण मी खूप खूप शुभेच्छा देतो, कारण मी जेव्हा <clears throat> पहिल्यांदा तुमच्या स्टुडिओमध्ये आलो होतो तर मी तुमची टीम बघितली.
धन्यवाद.
म्हणजे मी सगळ्यांना सांगितलं, dombivli एक सांस्कृतिक राजधानी आहे आणि सांस्कृतिक राजधानीमध्ये माझी एक तरुण सांस्कृतिक मुलांची जी टीम आहे त्या टीमचा मला खूप अभिमान आहे तुमच्या सगळ्यांचा. आणि माझं असं म्हणणं आहे की dombivli तलं चॅनल आहे हे महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये याचं नाव लौकिक पसरावं आणि एक मोठं चॅनल व्हावं अशी माझी ईश्वरचरणी, गणपतीचरणी प्रार्थना आहे. आणि नक्की तुमच्यामध्ये पोटेन्शियल आहे आणि तुम्ही नक्की हे चॅनल ग्रो कराल अशी मला अपेक्षा आहे. आणि त्या ग्रो करण्यासाठी माझी काय मदत लागेल ते एक डोंबिवलीकर म्हणून नेहमी आपल्याबरोबर राहील, एवढंच आज या ठिकाणी सांगतो.
नक्कीच, धन्यवाद सर.
Thank you.